दिनांक 8 मार्च महिला दिनानिमित्त सांगवी मार्डी अंगणवाडी क्रमांक 409 येथे महिला दिनाचा कार्यक्रम घेण्यात आला. यामध्ये गावातील महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविलेला आहे. यामध्ये आम्ही लेक लाडकी या योजनेविषयी माहिती देऊन फॉर्म भरून घेण्यात आले. आजच्या दिवशी आणि सर्व महिलांचा सन्मान करण्यात आला.
मी आता तुमच्या गावची CRP गटा, प्रत्येक गटाचे काय तुमची गटाचे रेकॉर्ड असेल ती व्यवस्थित मला सांगत जा. महिन्याची तुमची बैठक असेल त्यावेळेस फोन करत जा. तुम्हाला येऊन माहिती गटाची घ्यायला येते. मला पुढे पाठवायची माहिती सगळ्यांनी. तुमची बचत असेल काय असेल, प्रत्येकाचं. आता काय योजना आहे, ज्यांना तुम्हाला लाभ घ्यायचा असेल त्यांनी नाव द्या. शेळीपालन आले, आता सुशिक्षित बेकार लहान आपली जी मुलं असतील त्यांना शिक्षण घ्यायला येत नाही ना जास्त. मग शिक्षण पैसे जास्त नसतात आपल्याकडे. ज्यांना कुणाला त्या मुलाचं फॉर्म भरायचा असेल त्यांनी नाव द्या. माझे 10वी पास झाले, 18 ते 35 वर्षापर्यंत. कोणाची त्यांना आता सध्याचा एक कोर्स चालू आहे, ह्याचा मेकॅनिकल पुण्याला. ज्या कोण म्हणजे मुलगा असो ना मुलगी असो, त्यांना जर शिक्षण घेण्यापासून वंचित ठेवू नका. त्यांना शिक्षण भेटावं म्हणून नाही सरकारनं नवीन सोय काढली, मोफत शिक्षण भेटावं. ज्यांना कोणाला त्या तुमच्या जवळपासची कोणी का असणार मुलं असो मुलगी असो, त्यांची नावं तिथं पैसे द्या ना, तर मी आले तर माझ्यापाशी.